Republican Party of India Athawale यांच्या वतीने पलूस येथे जातीच्या दाखल्यासंदर्भात विशाल तिरमारे यांनी आमरण उपोषण सुरू केलं होतं. आरपीआय जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळास आज तहसीलदार मॅडम यांनी आश्वस्त करत दाखलेसाठी कोणाचीच अडवणूक केली जाणार नाही, सर्वांना ताबडतोब दाखले दिले जातील असे आश्वासन दिले आणि उपोषण मागे घेण्यास विनंती केली. त्यामुळे जातीच्या दाखल्यासाठी आरपीआय पलूस विधानसभा क्षेत्र अध्यक्ष विशाल तिरमारे यांच्या आंदोलनाला यश आले आहे. 1950 पूर्वीचा पुरावा असताना देखील जातीचे दाखले देण्यासाठी टाळाटाळ करत असल्याचे आरोप नायब तहसीलदार मनोहर पाटील यांच्यावर विशाल तिरमारे यांनी केला होता. Republican Party of India Athawale Sangli जिल्हा कार्याध्यक्ष अशोकरावजी कांबळे उपोषणास पाठिंबा देण्यासाठी पोहोचले. त्यांच्यासोबत डॉक्टर रविकुमार गवई, प्रभाकर नाईक, नितेश वाघमारे होते. तहसीलदार मॅडम आणि नायब तहसीलदार मनोहर पाटील उपस्थित होते. त्याचबरोबर पलूस तालुका अध्यक्ष बोधिसत्व माने, राजेश तिरमारे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष मुस्लिम आघाडी रमजान मुजावर, सलमान पठाण, अविराज काळेबाग, सागर कांबळे, कैलास जाधव, सुमित तिरमारे उपस्थित होते. यावेळेला उपोषणास बसलेल्या आंदोलकांची आणि अधिकाऱ्यांची जातीच्या दाखला मिळण्याबाबत आणि आंदोलनाचा तोडगा निघण्याबाबत जोरदार चर्चा झाली. Republican Party of India Athawale Sangli जिल्हा कार्याध्यक्ष अशोकरावजी कांबळे यांनी तहसीलदार मॅडम यांच्याबरोबर चर्चा केली. आमचा समाज आता कुठेतरी प्रगती करत आहे. आपण अशा प्रकारे दाखल्यासाठी अडवणूक करत असाल तर आम्हाला जिल्हाभर आंदोलन करावे लागेल, असा इशारा अशोकरावजी कांबळे यांनी दिला. दरम्यान तहसीलदार मॅडम यांनी शिष्टमंडळास आश्वस्त करत दाखलेसाठी कोणाचीच अडवणूक केली जाणार नाही, सर्वांना ताबडतोब दाखले दिले जातील असे आश्वासन दिले आणि उपोषण मागे घेण्यास विनंती केली. यावेळी तहसीलदार मॅडम आणि नायब तहसीलदार साहेब स्वतः उपोषणस्थळी येऊन त्यांनी उपोषणकर्ते विशाल तिरमारे यांना सरबत देऊन उपोषण सोडविले.